एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 19 वर्षीय तरुणी होती आणि तिला एक मित्र आणि एक मैत्रीणसुद्धा होती. आता मित्र आणि मैत्रीण जवळची असल्यामुळं ती त्यांच्यासोबत वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जात होती आणि घरीसुद्धा वापस येत होती. पण मात्र एक दिवस तिचा जो मित्र आहे तो मित्र म्हणला, चल तुला फिरायला नेतो, आपण जरा दुसऱ्या ठिकाणी जाऊ. आता मित्र आहे म्हणल्यावर ती तरुणी त्याच्यासोबत विश्वास ठेवून फिरायला गेली. पण मात्र फिरायला अशा ठिकाणी गेली की त्या तरुणानं या तरुणीला लॉजवर नेलं आणि लॉजवर नेल्यानंतर त्या ठिकाणी एक रूम घेतली. रूममध्ये तरुणी गेली, तरुण गेला, दोघं सुद्धा गेले आणि त्या तरुणानं त्या तरुणीबरोबर अगदी मनमोकळेपणानं सगळं काही केलं. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या तरुणीची मोठी फजिती झाली होती आणि एक मोठं धक्कादायक घटना घडलेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच ठाणे जिल्ह्यातील भिवंडी परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 19 वर्षीय तरुणी आहे आणि तिला फिरण्याच्या बहाण्यानं या ठिकाणच्या कामघर परिसरामधून तिला वज्रेश्वरी या ठिकाणी फिरायला नेण्याच्या बहाण्यानं तिच्या मित्रानं तिला नेलेलं होतं आणि मित्रानं तिला या ठिकाणी फिरायच्या बहाण्यानं नेलं आणि ती त्याच्यासोबत गेली. आता गेली तर गेली, त्यानं तिला सरळ लॉजवर नेलं. आता लॉजवर नेलं तरी या तरुणीला ही गोष्ट समजली नाही, पण मात्र तरीसुद्धा तिच्यासोबत लॉजवर गेली. आता लॉजवर गेल्यानंतर त्या ठिकाणी एक रूम घेतली. रूम घेतल्यानंतर त्या ठिकाणी दोघंजणं रूममध्ये गेले. रूममध्ये गेल्यानंतर दोघा जणांनी एकमेकांचे कपडे काढायला सुरुवात केली आणि त्या तरुणानं त्या तरुणीबरोबर सगळं काही मनमोकळेपणानं त्या हॉटेलच्या रूममध्ये केलं. आता हा संपूर्ण प्रकार घडल्यानंतर तरुण त्या ठिकाणावर निघून आला, तरुणीसुद्धा त्या ठिकाणावर निघून आली आणि बघता बघता बरेच दिवस त्या ठिकाणावर निघून गेले. बरेच दिवस निघून गेल्यानंतर एक दिवस ती जी 19 वर्षीय तरुणी आहे ती तिचा मोबाईल बघत होती, पण मात्र तोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाला एक महिना झालेला होता. आता एक महिना झाल्यानंतर त्या तरुणीनं जेव्हा स्वतःचा मोबाईल बघितला तेव्हा तिला त्या मोबाईलमध्ये तिचाच लॉजमधला नको तसा व्हिडिओ दिसला. आता हा व्हिडिओ तिला नको तशा परिस्थितीमध्ये दिसल्यामुळं तिची तळपायाच्या मस्तकाला गेली आणि ज्या मित्रावर विश्वास ठेवून ती लॉजवर गेली होती त्यांनाच तिची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली होती हे तिला समजलेलं होतं. पण ज्यांना व्हिडिओ रेकॉर्डिंग ही केली होती त्यांना ती शेअर नव्हती केली, तर तिच्या जवळच्या एका मैत्रिणीनं हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर तिला पाठवलेला होता आणि दुसऱ्या एका व्यक्तीला पाठवलेला होता. यामध्ये तिची जवळची मैत्रीण, तिचा हा एक मित्र आणि तिचा अजून एक मित्र असे तिघंजणं सहभागी होते आणि त्या तिघा जणांनी मिळून या तरुणीचा असा गैरफायदा घेतलेला होता. आता तिनं तिचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तिनं तात्काळ जवळचं भिवंडी शहर पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. तिनं सांगितलं की 29 डिसेंबर 2024 रोजी ती तिच्या मित्राबरोबर फिरायला गेली होती, पण फिरायच्या बहाण्यानं तिच्या मित्रानं तिला लॉजवर नेलं आणि लॉजवर नेऊन नको ते कृत्य केलं. त्याचा एक व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ त्या मित्रानं, त्याच्या अजून एका मित्रानं आणि तिच्या जवळच्या मैत्रिणीनं अशा तिघा जणांनी तो शेअर केला, व्हायरल केला आणि व्हायरल करण्याची धमकी देऊन त्या तरुणीबरोबर नको त्याच पद्धतीनं ते करत होते किंवा तिला अजूनही धमक्या देत होते, अशी तक्रार त्या तरुणीनं पोलीस ठाण्यामध्ये दिलेली आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणावरून एक गोष्ट आपल्या लक्षात येते की त्या तरुणानं हिला फिरायच्या बहाण्यानं नेलं होतं, तर हिनं रूमवर कशाला जायचं होतं? रूमवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आधार कार्ड काहीतरी ओळखपत्र द्यावं लागतं, त्या ठिकाणी हिनं दिलेलं होतं. पण मात्र मित्रावर विश्वास ठेवल्यामुळं आणि त्यानं तिचा विश्वासघात केल्यामुळं हा सुद्धा एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. सोशल मीडियावर कोणाचे व्हिडिओ व्हायरल करणं त्याच्या परवानगीशिवाय काढून किंवा त्या पद्धतीचं करून हा सुद्धा एक कायद्यानं गुन्हा आहे. म्हणून त्या तरुणीचा त्यामध्ये गुन्हा आहेच, पण मात्र तिच्या मैत्रिणी, मित्र या सगळ्यांचाच गुन्हा आहे. त्याच्यामुळे ते जे तीन मित्र आहेत यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. पोलिसांनी त्यांना अटक केली आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र तरुणींनी, तरुणांनी, युवकांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की कधीही कोणाच्या भावनांशी खेळलं नाही पाहिजे. जे मित्र मैत्रिणीचे नातं आहे हे एकदम निर्मळ ठेवलं पाहिजे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडू दिल्या नाही पाहिजे. पण मात्र जमाना तसा निघाला, आपण तरी काय करावं असं म्हणून काही जण सोडून देतात. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला जे काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.